हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे गुरुपौर्णिमेपर्यंत करायच्या सेवा. तुम्ही काय काय सेवा करू शकतात, काय काय नाही, तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. मी ज्या तुम्हाला सेवा सांगणार आहे त्या अगदी सोप्या आहेत, अवघड असं काहीच नाही आहे. प्रत्येकजण, प्रत्येक गृहिणी करू शकते. त्यानंतर स्त्री, पुरुष, महिला, वृद्ध कुणीही ह्या सेवा करू शकतात. पण ठराविक अशा काही सेवा आहेत ज्यांना खूप वेळ लागतो, ते तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही तुम्हाला जमेल तसं करायचं आहे. तर चला तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला पुढे सेवा सांगणारच आहे, पण व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि मग पुढे जा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की पुढे येणाऱ्या 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण म्हणतो की गुरुपद घ्यायचं असतं, तोपर्यंत काही सेवा करायच्या आहेत. गुरुपौर्णिमा ही सगळ्यात श्रेष्ठ अशी पौर्णिमा आहे, कारण आपलं आयुष्य जे चालतं ते फक्त गुरूंमुळे आणि गुरूंच्या आशीर्वादामुळे. तर त्यासाठी तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची सेवा गुरुपौर्णिमा म्हणजे दत्तगुरूंसाठी समर्पित आपण असं म्हणू शकतो. तर दत्तगुरूंना आवडणाऱ्या गोष्टी आपण त्यामध्ये करू शकतो. जसं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्र पारायण. हे आयुष्याचं सोनं करणाऱ्या दोन गोष्टी आहेत, त्या म्हणजे गुरुचरित्र पारायण आणि स्वामीचरित्र पारायण. त्यापैकी गुरुचरित्राचं पारायण हे तुम्ही करू शकताय. त्याचे काही नियम बंधनं आहेत, म्हणजे सोपे आहेत, खूप अवघड असे नाही आहेत. ते तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील, बाकीचे व्हिडिओ आहेत त्यामध्ये. तर गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे, दत्तगुरूंच्या सेवेमध्ये तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचा जाप तुम्ही 21 दिवस, 11 दिवस, 7 दिवस, 5 दिवस, 11 माळी जाप तुम्ही करू शकताय. 11 माळी जाप म्हणजे 108 मण्यांची एक माळ, अशा 11 माळींचा जाप तुम्हाला करायचा आहे. त्यामध्ये मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्यानंतरची दुसरी सेवा आहे ती म्हणजे स्वामीचरित्र पारायण. स्वामीचरित्र पारायण हे स्वामी समर्थांसाठी आहे. श्री स्वामी समर्थ हे दत्तगुरूंचेच अवतार आहेत आपण असं मानतो. त्यामुळेच जर तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकत नसाल आणि तुम्ही स्वामी भक्त असाल तर आवर्जून तुम्ही स्वामीचरित्र पारायण करू शकता. स्वामीचरित्र पारायणामध्ये 21 अध्याय असतात, तर 21 अध्याय एकदा करणं म्हणजे एक पारायण असतं. तर तुम्ही ते पारायण 21 पारायण, 11 पारायण, 7 पारायण, 5 पारायण, तुम्हाला शक्य तितके पारायण तुम्ही करू शकताय. तोपर्यंत जर तुम्हाला 11 पारायण करणं शक्य असेल तर तुम्ही 11 केले तरीसुद्धा चालू शकतं. तर ते पारायण कसे करायचे, तर स्वामीचरित्र पारायणामध्ये 21 अध्याय आहेत. ते 21 अध्याय तुम्ही एका दिवसात 21 अध्याय किंवा 3 7 7 7 असे एक दिवशी 7 अध्याय, एक दिवशी 7 अध्याय असं 3 दिवसातसुद्धा तुम्ही एक पारायण पूर्ण करू शकता. किंवा तसं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही 3 अध्याय एक दिवशी, 3-3 अध्याय एक दिवशी असं 7 दिवसात तुम्ही एक पारायण पूर्ण करू शकता. पण तुम्हाला तोपर्यंत जितके शक्य होतील तितके आवर्जून तुम्ही पारायण पूर्ण करा. त्यानंतर मी कोणत्या कोणत्या सेवा तुम्हाला सांगितल्या, एक गुरुचरित्र पारायण, त्यानंतर दत्तगुरूंचा मंत्र दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत, त्यानंतर श्री स्वामी समर्थांचा गुरुमंत्र आहे जो तो श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळी जप करायचा आहे. किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही 11 माळी जाप करायचा आहे. 11 माळी जाप म्हणजे 108 वेळा एक माळ, 108 वेळा तुम्ही जेव्हा मंत्र म्हणताय तेव्हा एक माळ होते आणि अशा 11 माळी करताय त्यावेळेस तुम्ही 11 माळींचा जाप करता. तर तुम्ही या 4 गोष्टी करू शकताय. त्याचबरोबर तुम्ही अजून एक गोष्ट करू शकता. तुमच्याजवळ जर एखादं औदुंबराचं झाड असेल म्हणजे उंबराचं झाड असेल तर त्याला रोज सकाळी पाणी जल अर्पण करायचं आहे आणि फुल अर्पण करायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. कारण असं म्हणतात की औदुंबराच्या झाडाजवळ श्री म्हणजे दत्तगुरूंचा वास असतो. जिथे औदुंबराचं झाड आहे तिथेच स्वामी समर्थांचा किंवा दत्तगुरूंचा वास आहे असं आपण समजतो. त्याच वृक्षाला गुरु स्थान दिलेलं आहे आपण. त्यामुळे त्या वृक्षाची ज्यावेळेस तुम्ही सेवा करतात, पूजा करतात, त्यावेळेस ती थेट गुरूंना पोहोचलेली असते असं आपण समजतो. त्यामुळे ह्या ज्या मी तुम्हाला सेवा सांगितलेल्या आहेत त्या आवर्जून करा. तुम्हाला काही नाही जमलं तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र अखंड जाप करत राहा. देव फक्त इतकं बघत असतो की तुमची सेवा करायची इच्छा आहे की नाही आहे, तुम्ही कोणती सेवा करताय कोणती सेवा नाही करत आहे याच्याशी देवाला घेणं देणं नाही आहे. फक्त तुम्ही मनापासून कोणती सेवा करताय यावरती देवाचं लक्ष असतं. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त सेवा करण्याकडे भर द्या. तर चला तर मग आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. आणि मी तुम्हाला पुढे जी मांडणी दाखवलेली आहे ती मी 11 गुरुवारसाठी केलेली आहे. 11 गुरुवारची मांडणी कशी करायची, 11 गुरुवारची सेवा काय करायची, पूजा काय करायची, ह्या सगळ्या गोष्टींचा वेगळा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर दिलेला आहे, तो सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.